महापालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे सांगलीकरांना नाहक पाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. जे महापालिका पाणीपुरवठा विभागामध्ये कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना पुरेसे असे प्रशिक्षण नाही. अशा लोकांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे. त्याचमुळे सांगलीकरांना पाण्यासाठी नाहक त्रास सोसावा लागतो, असे माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे यांनी सांगितलं. येत्या काळामध्ये त्यांनी लवकरात लवकर पाणी समस्या व दुरुस्ती करावी, अन्यथा महापालिका प्रशासनाला आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा दिला. तसेच महापालिका प्रशासन तथा आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन या समस्येवर चर्चा करण्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेविका स्वातीताई शिंदे, उर्मिलाताई बेलवलकर उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.